दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार दशरथ धर्माजी पाटील यांच्या प्रचार रॅलीला उद्यापासून सुरुवात होणार आहे. या प्रचार रॅलीत प्रमुख आकर्षण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचे आगमन. महाराज संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधणार असून त्यांच्या उपस्थितीमुळे रॅलीला एक ऐतिहासिक आणि आकर्षक वळण मिळणार आहे. या प्रचार रॅलीबाबत दशरथ पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रचाराची एक 4च दिवस राहिलेले आहे. 18 तारखेला 5 वाजता प्रचार संपणार आहे आणि नाशिकमध्ये मी पश्चिममध्ये गल्ली ते दरवाजा अशा प्रकारचा प्रचार मी करतोय. आतापर्यंत 40,000च्या पुढे उंबरे माझे या मतदारसंघात झालेले आहे. आणि उद्या जी Nashik सातपूरला जी सभा झाली होती राजे छत्रपती संभाजी महाराजांची, त्यानंतर आता उद्या शिवाजीनगर जे आहे सातपूरचं, तिथून रोड शोला सुरुवात होईल. त्यामध्ये राजे छत्रपती संभाजी महाराज माझ्या प्रचाराच्या निमित्ताने तो रोड शो करतील. शिवाजीनगर, अशोकनगर, हाऊसिंग कॉलनी, सातपूर, जगतापवाडी, त्याचप्रमाणे त्रिमूर्ती चौक, दिव्या हेडला, सावतानगर, पवननगर, मोरवाडी, महाराणा प्रताप चौक, त्याच्या पुढे शिवाजी चौक, लेखानगर, पुन्हा गणेश चौक, अंबड police स्टेशनच्या मागच्या बाजूने राणीनगर आणि त्या मार्गे राजीवनगर आणि पुन्हा लेखानगरवरनं गोविंदनगरला या रोड शोचा समाप्ती होईल. यासाठी ज्यांना शक्य आहे त्यांनी सहभागी व्हा आणि निवडणूक आज रावणांना गाडून जिंकल्याची रामाच्या नागरिक दशरथाने हे नाशिकच्या पश्चिमच्या मतदारसंघातील सुज्ञ ज्यांनी विकासाच्या नावावर जी मतं मिळतील ती जिंकण्याचीच मिळणार, असं या ठिकाणी मी आज माझ्या दौऱ्यामधून आणि प्रचारामधून पाहायला मिळाले आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी सहभागी व्हा. धन्यवाद.
प्रचार रॅलीचा प्रारंभ शिवाजीनगर येथून दुपारी 3 वाजता होणार आहे. रॅलीच्या माध्यमातून पाटील यांनी मतदारसंघातील विविध समस्या, विकासाच्या योजनांवर भर दिला आहे. या रॅलीमध्ये प्रेम पाटील आणि नितीन पाटील यांनी नागरिकांना, माता भगिनींना तसेच युवकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन देखील केले आहे.
नमस्कार. उद्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे तसेच परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार दशरथ धर्माजी पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या भव्य अशी टू व्हीलर रॅली ही छत्रपती शिवाजीनगरपासून निघणार आहे. त्या रॅलीसाठी पक्षप्रमुख स्वतः सर्वांना अभिधान अभिवंदन करण्यासाठी हे स्वतः आपण सोबत राहतील आणि ही रॅली उद्या छत्रपती शिवाजीनगरपासून जी चालू होणार आहे त्या रॅलीसाठी सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की आपण या रॅलीसाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
नमस्कार. स्वराज्य पक्षाचे उमेदवार Nashik पश्चिमचे माननीय श्री दशरथ आप्पा पाटील यांची उद्या शिवाजीनगर इथून दुपारी 3 वाजता रॅली निघते. रॅलीमध्ये माननीय श्री छत्रपती संभाजी महाराज हे पूर्ण पश्चिम मतदारसंघामध्ये सगळ्यांचे भेटीगाठीसाठी रॅली मार्फत सगळे येणार आहे. तर मी सगळ्या माता बहिणी आणि नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळे रॅलीला सगळ्यांनी सहभाग करावा आणि आपण रॅलीला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो.
सर्व स्थानिक नागरिकांना या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होऊन उमेदवार दशरथ पाटील यांच्या विजयान्वित प्रचाराच्या प्रयत्नांना उभे राहण्याची संधी मिळणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.